नमस्कार सगळ्यांना आणि नम्र अभिवादन इतिहासचार्य राजवाडे सरांना. अर्थात नम्र अभिवादन सगळ्या 50 संशोधकांना इथे आहेत. आम्ही त्यांच्यापुढे खरोखर नम्र होतो, काहीच पात्रता नाही आहे खरं, पण आनंद एवढाच आहे की हे कार्य व्हावं ही जी इच्छा होती आणि बाबासाहेब पुरंदरेंच्या हस्ते MOU जे साईन झालं 3 वर्षापूर्वी विजयादशमीला, ते कार्य पूर्ण झालं आहे. आता फक्त औपचारिक पद्धतीने आम्ही उद्घाटन करण्यासाठी मान्यवर व्यक्तींची वाट पाहतोय. आज मला काही खरं जास्त बोलायचं नाही, कारण आजचं स्टेज डॉक्टर बापट यांच्याकरता आहे. तर मी 4 शब्द सांगणार आहे फक्त. So let me test it. So असं लिहिलं आहे तिथे, इतिहासाचं भविष्य जपणारी वास्तू. त्या प्रकारे मी एक शीर्षक देऊन maharashtra टाइम्समध्ये एक लेख प्रसिद्ध झाला होता माझा आणि तो लोकांना आवडला असं दिसतंय, कारण त्याच्यामध्ये मी गेल्या 3 वर्षात किंवा 4 वर्षात जे काही झालं ते मी नमूद केलं होतं त्याच्यामध्ये. म्हणूनच म्हटलं ह्या स्लाईड प्रेझेंटेशनला ते आपण नाव ठेवावं. <laughs> So that is the only reason. पण लोकार्पण करायला आपण तयार होत होता, सगळं झालेलं आहे. मी आणि राजन आणि बलकवडे सर आणि प्रदीप दादा यांच्या प्रचंड सहकार्याने आणि टीम मेंबर्स आमच्या फाउंडेशनचे डॉक्टर संजय कुलकर्णी इथे आहेत, हेमंत महाजन इथे नाही आहेत, who is a architect. सगळ्यांच्या परिश्रमाने बारीक बारीक गोष्टीत लक्ष घालून जे हवं आहे ते झालं आहे असं आता वाटतं आहे. मी 4 दिवसापूर्वीच परत अमेरिकेतून आलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की बाहेरचं गार्डनिंग चांगलं नाही आहे, तर मी जरा खरमरीत कॉन्ट्रॅक्टरला लिहिलं त्याबद्दल की चांगल्या प्रकारे जरा गार्डनिंग करा. केबल जरा Yeah, I know. So लोकार्पण करायला आम्ही तयार आहोत आत्ता आणि you have to figure this out. आणि हे सभागृह आहे. सभागृहाशिवाय आपल्या लक्षात नसेल, पण पूर्वी कधी विशेष न पाहिलेल्या 4 खोल्या आम्ही तयार केल्या आहेत वरती. त्यांना आम्ही ट्रेनिंग रूम्स म्हणतोय. 4 महत्त्वाच्या संशोधकांची नावं त्यांना दिलेली आहेत. त्याच्यामध्ये क्लासरूम टाईप सेटिंग आहे. त्यानंतर वरती जी गॅलरी होती ती कपाटं सगळी काढून तिथे आता एक प्रदर्शन असावं अशा प्रकारे 12 दालनं केलेली आहेत. आणि त्याच्यामध्ये गेल्या 100 वर्षात संस्थेनी आणि संस्थेच्या संशोधकांनी जे जे गोळा केलं आहे ते चांगल्या प्रकारे एक सॅम्पल असं म्हणून केलेलं आहे. This is not really a museum, but this is like a representation of eventually we will have a big museum असा विचार आहे आपल्या सगळ्यांचा. मागची म्युन्सिपाल्टीची बिल्डिंग जी आहे आपल्या मागे, त्याच्याऐवजी आपण एक चांगली बिल्डिंग करून तिथे चांगला म्युझियम, चांगलं ग्रंथालय करू शकू आपण अर्थातच. पण वरती जाण्याचा पॉईंट असा आहे की आपल्या लक्षात येईल की किती काम केलेलं आहे संशोधकांनी, मौल्यवान गोष्टी किती आहेत आणि त्याची माहिती दिलेली आहे शेजारी, आणि त्याबद्दल मी 2 मिनटं बोलतो नंतर. पण हे ज्या रूम्स आहेत त्या क्लासेससाठी आहेत, डिबेट डिस्कशन त्यांनी लिहिलं आहे. आणि आयडिया is that की people should get inspire with this to come here. आणि पुण्याच्या नकाशावर भारत इतिहास संशोधन मंडळाचा स्टॅम्प असावा. म्हणजे लोकांना मी आता म्हटलं काही म्हणजे आपल्या दुसऱ्या भागात राहतात बाणेर औंध ठिकाणी माझ्या मित्रांना, ते म्हणतात की भरतनाट्य मंदिराची शेजारची बिल्डिंग का? म्हटलं होतीच ती बिल्डिंग. <laughs> सो काही जणांना माहिती नाही आहे, पण ते आता यावं त्या दृष्टीने आपण प्रयत्न करायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपण प्रमोट पण करायला पाहिजे की जितक्या पॉसिबल ऑफरिंग्ज आपण देऊ शकू इकडनं. आणि त्याकरता आत्ता सुरुवातीला मायदेश फाउंडेशनतर्फे आम्ही आणखीन काय करू शकतो, म्हणजे आमचे बोर्ड मेंबर आहेत राजन त्याच्यात आहेत, संजय कुलकर्णी आहे, सुबोध भावे आहे, त्याच्यामध्ये कौस्तुभ गद्रे आहे. आणि आम्ही काय करू शकतो तर काही गोष्टी मी लिहिल्या, ठळक गोष्टी, आणखीन बऱ्याच करण्यासारख्या आहेत, साध्या साध्या गोष्टी आहेत. वेबसाईट तयार होईल, व्हिडिओचं शूटिंग चालू आहे आत्ता, ते तयार होईल एक आठवड्याभरातच, सगळं टेस्टिंग होईल.
ऑपरेटिंग प्रोसिजर्स हॉलसाठी आणि हॉल मॅनेजमेंटसाठी आम्ही देऊ शकतो लिहून. गिफ्ट शॉप आहे, त्याच्यामध्ये चांगल्या गोष्टी आपण भरू शकतो. मी अनेक गिफ्ट शॉप बघितले आहेत, अनेक म्युझियम बघितले आहेत मी. गेले आता मी आत्ताच एका कंबोडिया म्हणून कंट्रीला एक दिवस व्हिजिट करून आलो. ती माझी 42वी कंट्री आहे व्हिजिट करण्याची. So that was very interesting to see the gift shop there. त्यानंतर आमच्यातर्फे आम्ही एक मार्केटिंग मॅनेजर म्हणून एका चांगली बॅकग्राऊंड असलेल्या व्यक्तीची निवड केलेली आहे आणि she would be a helping to market this. म्हणजे ह्याचं निरनिराळ्या इव्हेंट्ससाठी, कार्यक्रमांसाठी हे जोडायला पाहिजे सभागृह म्हणून इतर ठिकाणी. त्यासाठी एक स्टँडर्ड मार्केटिंगच्या गोष्टी करायला लागतील. त्यासाठी व्यक्ती आम्ही नेमलेली आहे आमच्या खर्चाने अर्थात. आणि काही महिने we will like to create a model की काय करता येईल, कसं income revenue, income source is always important to maintain this thing. So ते बघायला पाहिजे आपल्याला. कलादालन मी म्हटलं तर एक 2 मिनटात दाखवतो वरचं कलादालन. दाखवण्याचा उद्देश असा की प्रत्येक दालनाच्या शेजारी बलकवडे सरांनी खूप मेहनत घेऊन संजय कुलकर्णी बरोबर संपूर्ण लिखाण तिथे शेजारी लिहिलेलं आहे वाचायला. पण माझी अशी आयडिया होती की समजा तुम्हाला वाचायला वेळ नसला तर तुम्ही फोन घेऊन QR code केलं तर आम्ही त्या सगळे लिहिलेलं जे आहे त्याची साऊंड बाईट ठेवलेली आहे तिकडे. सो तुम्हाला फोनवरनं हेडफोन असेल तर तुम्ही ते ऐकू शकता. सगळ्या दालनाच्या लिखाणांचं ही सगळी दालनं तुम्हाला दिसत आहेत. दुर्मिळ ग्रंथ, दगडी मूर्ती, धातुमूर्ती, पुरातत्व वस्तू संग्रह, प्रत्येक ठिकाणी QR code आणि तिकडे हेडफोनची साईन असेल. सो लोकांना उभं राहून जस्ट ऐकायचं असेल ते काय लिहिलं आहे वाचत बसण्यापेक्षा. आजकाल काय झालं आहे, फोन आहे हातात, मग तो वापरूया म्हणून फोटो काढण्याच्या ऐवजी ऐकूया हे. आणि ह्या सगळ्या गोष्टी वेबसाईटवर आहेतच. म्हणजे असं नाही की they are hidden somewhere, they are not, they are fully transparent. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. प्राचीन नाणी. आता हे ह्यातलं मला प्रश्न असा आहे की टेस्टिंग चाललं आहे तर मागच्या रांगातल्या लोकांना ह्यातलं काही दिसतंय का नाहीच दिसत आहे, हा पण एक प्रश्न होता मला. थोडंफार दिसतंय, हां ठीक आहे. कारण काय माहिती आहे का, ते वरचं जे पेलमेट आहे त्याच्या आतमध्ये एक 10 फूट बाय 8 फूटचा मोठा स्क्रीन आहे आणि ते प्रोजेक्शन सिस्टीम पण आहे, म्हणजे that is also possible. पण ते आत्ता दाखवता येत नाही आहे.
सो एक 2 मिनटं आणखीन बोलतो, 2 स्लाइड्स आहेत फक्त, नंतर डॉक्टर बापट येतील. मी पुढचा विचार करत असतो नेहमी कुठल्याही बाबतीमध्ये. मायदेश फाउंडेशनचे 3 प्रकारचे, 4 प्रकारचे उद्देश आहेत आमचे. एक म्हणजे ऐतिहासिक ठिकाणं, दुसरं म्हणजे सामाजिक संस्था, तिसरं म्हणजे शास्त्रीय संगीत आणि चौथं म्हणजे शिक्षण. ह्या 4 निरनिराळ्या उद्देशातून आम्हाला काम करायचं आहे आणि ते काम निरनिराळ्या ठिकाणी चालू झालं आहे. आता लवकरच विलेपार्ल्याला वीर सावरकर केंद्र 60 वर्ष जुनं आहे, त्याचं पूर्ण रिनोव्हेशन आम्ही करतो आहे. हॉल, जिम आणि बाहेरची कोर्ट्स आणि सगळा परिसर. तसंच काही देवळं आहेत कोकणामध्ये, काही शाळा आहेत, त्यांचं रिनोव्हेशन चालू आहे. पण इथे जर मला फोकस करायचा झाला तर रिसर्च किंवा संशोधनाच्या दृष्टीने कुठल्या गोष्टींची साधारण आवश्यकता वाटेल ह्या दृष्टीने मी विचार केला होता आणि 2 शब्द लिहिले त्याबद्दल. एकतर म्हणजे लोकांना इथे यायला पाहिजे, नवीन पिढीने यायला पाहिजे इथे, आणि त्या दृष्टीने वास्तू तयार झालेली आता की त्याने यावं. इथे हाय स्पीड वायफाय आहे, इथे ज्या ॲम्युनिटीज जनरली पाहिजे असतात तुम्हाला त्या सगळ्या अवेलेबल आहेत. आणि दुसरं म्हणजे की आपण टेक्नॉलॉजी आणून कुठल्या प्रकारे हे रिसर्च आहे ते स्पीडअप करू शकू. 25 लाख जर कागद आहेत आपल्याकडे इकडे आणि अनेक इतर गोष्टी आहेत, पोथ्या आहेत, ह्याचं सगळं अनेक गोष्टी ह्या मोडीमध्ये आहेत. तर त्या दृष्टीने सुद्धा काय करता येईल? तर पहिला भाग होता लोकं कशी आणता येतील हे, म्हणून काही बुलेट्स लिहिले आहेत मी. अगदी साधी उदाहरणं आहे ती की getting involved history departments in colleges and schools, information discussion forums about BISM, social media outreach वाढवायला पाहिजे, म्हणजे Instagram, Facebook, everything, WhatsApp, you think about it. कुठे ॲडव्हर्टायझिंग संस्थेबद्दल पोस्टर लावायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं. सगळेजण लावतात, आपण पण का लावू नये की अशी संस्था आहे इथे, जा तुम्ही बघा, पुणेकर. आणि हेरिटेज वॉकमध्ये सुद्धा मे बी आलं तरी चालेल, काय हरकत नाही. समजा जर रिसर्च फेलोशिप करायची असेल तर आमचा सपोर्ट राहील त्याला, कारण मला असं वाटतं की अशा संस्थेला वाढण्यासाठी अधिक संशोधकांची जरूर असते. PhD झालेले म्हणा किंवा जे ज्यांनी खूप काम केलेलं आहे पण त्यांना फेलोशिप म्हणून जसं भांडारकर देऊ शकतं तसं आपण इथे का नाही देऊ शकत 3-4 जणांना? तशी एक सजेशन आहे. अगदी नवीन विचार मी संजीव सन्याल आले असताना मांडला होता की शार्क टँकमध्ये तुम्ही कदाचित टीव्हीवर पाहिलं असेल काय असतं ते. नवीन बिझनेस करायचा असला तर प्रेझेंटेशन होतं, जज की जे फंडिंगसुद्धा करतात. त्याच्याऐवजी हिस्ट्रीसाठी शार्क टँक करावा वर्षातनं तीनदा चारदा, की याच्यामध्ये 1 लाख ते 5 लाख ते 10 लाख असे फंडिंग करणारे जज बसलेले असतील आणि त्यांच्यासमोर ज्यांची कल्पना असेल की एक प्रकारे रिसर्च करावं, डॉक्युमेंटरी तयार करावी, पुस्तक लिहावं, लेख लिहावे किंवा काही विशेष उपक्रम चालू करावा मराठ्यांच्या इतिहासाबद्दल, तर त्यांनी प्रेझेंट करावा आणि हे लोक सिलेक्ट करून, त्यांना मेंटरिंग करून, त्यांना गाईड करून they will take it to the completion. So why not to implement something like that here? So that is just an idea, and I can help definitely support that idea to coordinate it and get it implemented basically. पुढचा जो टॉपिक आहे तो लिटल बिट क्लिष्ट आहे, पण this is my favourite right now. Last year or so मी AIमध्ये आहे आणि माझी कंपनी आहे, सॉफ्टवेअर कंपनी, आणि आम्ही आउटसोर्सिंग वगैरे करत नाही कधीच, पण आम्ही प्रॉडक्ट तयार करतो. त्यामुळे we are working on Gen AI right now. आणि त्यासाठी ट्रान्सलेशन करण्यासाठी AI models जे असतात त्याचा आम्ही विचार केला. ट्रान्सलेशनच्या अगोदर OCR लागतं, तुम्हाला रीडिंग करायला लागतं त्याचं, आणि ते हाताने लिहिलेल्या मोडीमधले जे कागद असतात, व्हेरिएशन फार असतं त्याच्यामध्ये. आणि युझिंग जेन AIचे AI models, there is a high probability to reduce the variation आणि रीड it आणि then translate it. So the technology is a little bit complicated, but we have to work on it, not using the old ideas of just OCR scanning. Basically, scan झालेलं कागद OCR करून संदर्भ लागत नाही. Let's put it in Marathi, okay? That's why I have used the word there की कॉन्टेक्स्च्युअल रेफरन्सेस यायला पाहिजेत, की ट्रान्सलेशन झाल्यानंतर ते ओबडधोबड वाटलं नाही पाहिजे. त्याकरताच LLM किंवा लार्ज लँग्वेज मॉडेल किंवा न्यूरल नेटवर्क सारखे अवेलेबल रिसोर्सेस वापरून आपल्याला क्वालिटी वाढवता येईल त्या ट्रान्सलेशनची, आणि it is possible to do it. Indic languages, मोडी त्याच्यात येते अर्थातच, हे पॉसिबल आहे आणि ह्याबद्दल काही लोकांनी PhD केलेली आहे.
पण आपल्याकडे काय आहे महत्त्वाचं सर्वात काय आहे ह्याच्यामध्ये की जी मॉडेल्स असतात त्यांना ट्रेन करायला लागतं AIमध्ये, त्यासाठी सॅम्पल्स लागतात ट्रेनिंगसाठी आणि ती बरीच आहेत. म्हणजे एक कागद घेतला त्याचं उत्कृष्ट ट्रान्सलेशन झालेली मला जर 100 असे सॅम्पल्स मिळाले तर that's a training material for training the AI model basically. आणि त्यावरनं मग how you can let the algorithms work faster, that's how it is done. So that's what it is. But I don't want to get into too much of this kind of a thing, but म्हटलं काही thoughts I will present it. Sanjeev Sanyal आलेले असताना आणखीन 2-4 ideas मी प्रेझेंट केल्या होत्या, त्या माझ्या एका लेक्चरमध्ये आहेत तिकडे. So basically that's it. Thank you very much opportunity दिल्याबद्दल मला.